शिरोळ तालुक्यातील नांदणी इथल्या जैन मठातील मधुरा उर्फ महादेवी हत्तीनीला गुजरातमधील जामनगर इथल्या हत्ती कल्याण केंद्रात पाठवण्याचा निकाल उच्च न्यायालयानं दिलाय. या निकालाविरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याचं सागर शंभू शेठे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. नांदणी इथं परमपूज्य स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठ आहे. या मठाच्या अधिपत्याखाली सातशे अठ्ठेचाळीस गावं येतात. परमपूज्य स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी हे मठाधिपती म्हणून कार्यरत आहेत. मठाच्या स्थापनेपासून या ठिकाणी हत्ती असल्याचं सांगण्यात येत आहे. जैन पंचकल्याण धार्मिक कार्यक्रमात या हत्तीनीचा सहभाग असतो. पस्तीस वर्षांपासून या मठात मधुरा उर्फ महादेवी हत्तीनी आहे. पेटा या प्राणीप्रेमी संघटनेनं या हत्तीला मुक्त करण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यावर सुनावणी होऊन न्यायालयानं महादेवी हत्ती गुजरातमधील जामनगर जिल्ह्यातील राधेकृष्ण मंदिर हत्ती कल्याण ट्रस्टच्या विशेष हत्ती कल्याण केंद्रात पाठवण्याचा निकाल दिलाय. या निकालाविरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याची माहिती सागर शंभू शेटे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.